प्रतिनिधी, कार्यकर्ते आणि सहकारी यांच्या प्रेमामुळेच विविध पदावरती काम करण्याची संधी मला प्राप्त झाली. परमेश्वराच्या कृपेनं सांगली जिल्ह्यामध्ये भरपूर विकासात्मक कामं करता आली. गेल्या 30 वर्षापासून निस्वार्थीपणे कार्यकर्त्यांनी माझं राजकारण उभं केलं. महाराष्ट्रामध्ये असे जीवाभावाचे कार्यकर्ते क्वचितच एखाद्या नेत्याला लाभले असतील, त्यापैकी मी एक स्वतःला भाग्यवान समजतो. तुमच्या ऋणातून मी उतराई होऊ शकत नाही. यापूर्वीही कार्यकर्त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त वेळ देऊन काम करण्याचा प्रयत्न केलाय आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माझं आयुष्य माझ्या या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसाठी पूर्वीपेक्षा अधिक क्षमतेनं आणि अधिक तत्परतेनं पूर्ण वेळ देऊन काम करण्याची मी भूमिका आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं जाहीर करतो, असं प्रतिपादन माजी खासदार संजय काका पाटील यांनी केले. इथून पुढे कार्यकर्ते हाच माझा पक्ष अशी भूमिका संजय काका पाटील यांनी व्यक्त केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तासगाव कवठेमहांकाळमधील संजय काका पाटील समर्थकांनी आयोजित केलेल्या संवाद मेळाव्यात माजी खासदार संजय काका पाटील बोलत होते. यावेळी बोलताना संजय काका पाटील म्हणाले, विधान परिषद व लोकसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये मला भरीव काम करता आले. खासदार म्हणून काम करताना टेंभू, ताकारी, म्हैसाळ योजनांसाठी भरीव निधी उपलब्ध करता आला. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रीय राज्यमार्ग, महामार्ग, जिल्हा व ग्रामीण मार्ग याकरता हजारो कोटींचा निधी उपलब्ध करता आला. रेल्वे विकास, जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून देऊन सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठबळामुळेच मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही माझ्यासाठी जीवाचं रान करून अहोरात्र झटला आहात. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत. आता माझे कर्तव्य आहे, येणाऱ्या निवडणुका या मी स्वतः हातात घेऊन कार्यकर्त्यांना यश प्राप्त होण्यासाठी अहोरात्र झटणार आहे. यासाठी आजचा संवाद मेळावा आपण आयोजित केलाय. इथून पुढे जे माझे काही निर्णय असतील ते फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांच्या हितासाठीचे, कार्यकर्त्यांना विचारात घेऊन असतील. यावेळी बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, इथून पुढच्या काळात नेता म्हणून नव्हे तर तुमचा सहकारी म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार असल्याची भूमिका माझी असेल. आगामी स्थानिक सदस्य संस्थांच्या निवडणुकाकरता मी उपलब्ध राहणार आहे. यावेळी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांची नावं: विलासभाऊ पाटील, प्रमोदप्पा शेंडगे, जनार्दन दादा पाटील, बळीतात्या पाटील, संभाजी अण्णा खराडे, पी.के. पाटील, सुखदेव बाबा पाटील, रमेश कोळेकर, किशोर पाटील, Sunil Jadhav, RD Patil, Mahesh Hingmire, Kumar Shete, Mahadevanna Suryavanshi, Ranjit Ghadge, Ajit Mane, doctor Pratap Nana Patil, Shankar Nana Mohite, Nitin Patil, Mahesh Patil, Rishikesh Birne, Shashikant Jamdade, Umesh Dada Patil, Chandrakant Kadam, Babaso Patil, Jafar Mujawar, Avinash Patil, Digvijay Patil, Hanumant Patil, Kishor Gaikwad, Datta Rendalkar, Anil Kutte, Navnath Patil, doctor Thombare, Chandrakant Londhe, Vijay Patil, Jalal Shekade, Bunty Bhosale, Ishwar Wankhede, Ajay Patil, Ajit Yamgar, Shrikrishna Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, अरुण राजमाने, नितीन नवले, विक्रमभाऊ पाटील, बाळासाहेब पाटील, मनोज मुंडगुनर, डॉक्टर अनिल कोरबू यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.